बोल.
पॉकेट आता कोण माहित नाही.
शंभर दोघा दोघा दोघा. कोण भेटला बघा pen la. आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग करतो डायरेक्ट आमच्या दुकानाजवळशी. मम्मी जवळ आलो, मम्मी ऑर्डर आहे ना पाचशे भाकरींची, इथं तिथं आलोय. आणि आता आज जायचं आहे pen la, कारण की आहे बॉडी बिल्डिंगची कॉम्पिटिशन, तर तिथे जाऊया ना. पुढचा आजचा ब्लॉग चालू करूया. चल र डायरेक्ट. का कशी मेहनत करते मम्मी.
या भाकरी झाला गाईज.
चला काय इथलं बोलवत. हॅलो.
कोणती गाईज? हे बघा पीठ आमचं बघ, दाखव गाईज. मी सांगते ना, पाचशे भाकरींची ऑर्डर आहे आणि पत्ता लावून सगळं.
हा बोल. हे काय झालं?
गाईज, हे बघा भाकरी भाजायला या तुम्ही. पाचशे माझे कोण
मग तुझे आहे.
पाचशे भाकरींची ऑर्डर आहे. झाला आता अर्धा पट्टा गाठलाय आम्ही, आता अर्ध्या राहिल्यात. झाल्या या.
मी चाललो आता pen la.
हा जा बघा गाईज, मम्मीला मदत करायची तर उद्या चाललो pen la.
चलो बाय बाय. केली नाही का एवढा सांग फक्त.
पाचशे हा केल्या गाईज, केली केली.
नाही केली का? केली नाही, मदत केली.
किती गेली? दोनशे.
खरा सांग, मदत केली का नाही?
किती गेली?
दोनशे पन्नास.
या पण दाखव आमची हे देख.
बाबाला दाखवू का? त्यानंतर पांडा झालता माझा पांडा, लय घाम फुटला लय. म्हणजे पाचशे भाकरींची ऑर्डर आहे, अजून अडीचशेच झालेलं बघतो, दोनशे पन्नास. आणि आता मी चाललो, तर आता आम्ही चाललो, कुठे चाललो रे? हा pen la चाललोय मी आक्या दादा सोबत. चला तिकडे जाऊन आता भेटू, बघू काय करतात ती सगळी आपली गँग. बॉडी बिल्डिंगची कॉम्पिटिशन आहे, तिथं तुला सगळ्याला दाख तिथं तुम्हाला सगळं दाखवतो का काय कसं काय आहे. चलो let's go.
चहा पिताना ते असेलच प्रोटीन आहे.
प्रोटीनचे काय का चाय? चल जायचं ना कॉम्पिटिशनला.
चल निघू, चल लवकर ये.
गाडी कार आपली जी वॅगन.
कारते चल, जी वेगन आहे.
चलो निघते आता मी पण.
माझं बंद झालं गावाचं
म्हणजे कनान गेलो बोललास?
रिकामा खिसा घेऊन.
ना इशी आम्ही
आम्ही सव्वा तीन आणि दोनशे नाही का?
काहीच पोचलोय आता आम्ही pen la बॉडी बिल्डिंगचे ते बघायला. मेन मोठा फेस्टिवल आहे पेन सिटी मध्ये. पोचलोय आपली पोरा ईद. सारंग दादा या मास्क पीस लावलाय. आता दादा पण उतरणार आहे जरा बॉडी बिल्डिंगला.
नाही, सारंग म्हणलं ना उतरायला आपण सारंग उतरणार आहे, आपण कुठं सारंगने घाम भरला इकडं.
नाही, तुला तुला आणलाय रे मग. यो बाजार चालू झाला,
अरे मधू लेट येणार आहे.
घेईन आता.
घे घे, त्या- त्या- त्या इथे बघून घे नंतर आता.
काय
तुम्ही किती घातलं? पाच.
एक टायमिंग इथं इथं घे.
आलोय pen la चेतन फिटनेस पारगाव या जिम तर्फे पोरा उतरणार आहेत सगळी, बघू शकता तुम्ही. याची व्हिडिओ आलेच पाहिजे.
पहिला राऊंड होईल. Face the judges on twelve athlete. Face the judges. Judges ready? Competitor ready?
मागं घे शिला, बॅक बॅक शिला बॅक.
हो का?
Trunk number six.
Come on come on.
Hello, सर्व स्पर्धक आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया स्टेजच्या बाजूला जे उभे आहेत सगळेजण, त्यांच्याकडे जर का सोबतचे आयडी असतील त्यांनी थांबायचं नसेल, सगळ्यांनी बाहेर व्हायचं लगेच.
आता आता कोण का मग काय र सरांना सांग कसं वाटतंय बरं?
हे सगळेजण इथं आलाच इथं कोणी थांबणार नाही इथे.
कॅमेरा बघा, कॅमेरा बघा, कॅमेरा चालवा.
चला मागे, चला मागे, सगळे मागे. तुमच्याकडे समोरचा आयडी आहे, हा त्यांनी थांबा इथे, बाकी मागे चला. ज्यांच्याकडे आयडी ते सगळे मागे चला.
घे बस
या सिलेक्ट झालेल्या स्पर्धकांना मागे. Face the judges. Start first quarter turn to right. बाकीच्या स्पर्धकांनी आत जायला हरकत नाही. स्पर्धेत भाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Four compulsory poses.
घे का
चप्पल.
नाही तर फोटो करतो.
चेतन फिटनेस दापोली. कोण भेटला बघा pen la. चल जाऊ जाऊचा. हे मारलं, दोन मेडल काढलं, तर कसं वाटते भाई दोन मेडल काढून?
एक नंबर वाटतंय पहिल्यांदा.
आणि दुसऱ्या क्रमांकाच्या सन्मानासाठी
आपले पिस्तूल भरला वाय नाही गेला भाई, बंदूक
वायाने गेला, शॉट बरोबर पोचलाय.
किशोर नारकर सर व्यासपीठाच्या मध्ये येतील.
एक नंबर. आता मजा होत आहे.
स्टेज मास्टर विजेत्यांना थोडा अंतरावर उभा राहा.
आता चाललो डायरेक्ट इशी घरा घरा.
झालं ना?
बोल.
पॉकेट कोणत्या दिलं मी?
पॉकेट आता कोण माहित नाही.
धन्यवाद.
शंभर दोघा दोघा दोघा
क्रमांक गट नंबर.
हा काय काय कॉम्पिटिशन झाली आणि आता आलोय
Winner winner chicken dinner.
Winner winner chicken dinner कावाला.
केलंय बघ, हॉटस्पॉट ऑन केलंय बघ. त्याने पाणी बनवलं सगळं.
तर चला गाईज, आता आलेलो आहे मी घरी. म्हणजे मस्त वाटला, पहिल्यांदा गेलतो बॉडी बिल्डिंग कुठल्या तरी शोला आणि व्हिडिओ पण काढल्या तिथल्या, पण थंडी एवढी होती का आता सर्दी झाली आणि कॅमेरा थोडा आता बरोबर आहे. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो मी. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक करा, तुम्ही शेअर करा, कमेंट करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. आणि कालचा ब्लॉग तर बघला, शिव आवडला असेल तर नक्कीच त्याच्यावर पण कमेंट करा. चलो बाय बाय.